श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार, मी पार्थेश देवेंद्र नामजोशी Rudra Jyotish चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि आधीच्या व्हिडिओंविषयी माहिती मिळून आपले ज्ञानवर्धन होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजना लाईक करा. आज या भागामध्ये आपण सूर्यापासून केतूपर्यंत जे 9 ग्रह आहेत त्या 9 ग्रहांपैकी सूर्य तसेच चंद्र, मंगळ, बुध आणि गुरु या ग्रहांविषयी पाण्याचा उपयोग करून आणि धातूचा उपयोग करून ग्रहांचा दोष कसा कमी करता येईल आणि त्या ग्रहांची अनुकूलता आपल्याला कशी प्राप्त करून घेता येईल याविषयी एक सविस्तर माहिती घेणार आहोत की ज्यांच्या पत्रिकेमध्ये सूर्य खराब असेल अथवा चंद्र खराब असेल अथवा मंगळ खराब असेल अथवा बुध खराब असेल अथवा गुरुग्रह खराब असेल. खराब या गोष्टीचा अर्थ आहे की ते पीडित अवस्थेत असतील अथवा ते आपल्या नीच राशीमध्ये असतील, शत्रू राशीत असतील, त्रिक भावांमध्ये 6, 8, 12 भावांमध्ये असतील, तर पीडित अवस्थेत असताना त्यांची अनुकूलता प्राप्त करून घेण्यासाठी जातकांनी पाणी आणि धातूचा उपयोग कोणत्या प्रकारे केल्यास त्यांना त्या ग्रहाची अनुकूलता विशेषत्वाने प्राप्त होताना दिसून येईल याची माहिती घेणार आहोत. तर सुरुवात करूया प्रथमतः सूर्य या ग्रहांपासून. सूर्य हा ग्रह ग्रहांचा राजा ग्रह आहे आणि ज्याचे धातूमधील सूर्य हा तांब्याला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतो, म्हणजे तांब या धातूवरती सूर्यग्रहाचा अंमल आहे. म्हणून तांब्यामधून म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ते जल जर आपण सूर्याला अर्पित केले अथवा तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी शिवांना म्हणजे शंकराच्या पिंडीवरती, शिवलिंगावरती नित्यनियमाने अर्पित केल्यास आपल्याला सूर्यग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते. तसेच जर आपण चंद्र या ग्रहाविषयी विचार केला तर चंद्राचे रत्न आहे चांदी, जे शुक्राचेही रत्न आहे, परंतु विशेषत्वे करून चांदी या रत्नावरती अथवा चांदी या धातूवरती चंद्राचा अंमल आहे. तर चांदीच्या भांड्यामध्ये अथवा चांदीच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्या पाण्याने जर चंद्रग्रहाला आकाशामध्ये जो आपल्याला दिसतो त्याला अर्घ्य दिल्यास चंद्र उदयाच्या वेळी अथवा ते पाणी शिवलिंगावरती वाहिल्यास चांदीच्या तांब्यातून अथवा चांदीच्या भांड्यातून आणि ते पाणी शिवलिंगावरती वाहिल्याने चंद्र या ग्रहाची आपल्याला अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. मंगळाचा साठी तर मंगळ हा ग्रहांमध्ये सेनापती आहे आणि तो प्रतिनिधित्व करतो.
सूर्याप्रमाणेच मंगळाचे रत्न म्हणजेच मंगळाचा धातू हा तांबच आहे, परंतु मंगळासाठी विशेषत्वे करून पदार्थांमध्ये ज्याप्रमाणे सूर्यासाठी गहू, चंद्रासाठी तांदूळ, तर मंगळासाठी मसुराची डाळ सांगितलेली आहे. म्हणजेच मसुराच्या डाळीची पेस्ट तयार केली अथवा मसुराची डाळ अख्खी पाण्यामधून शिवलिंगावरती अर्पण केल्यास आणि ते तांब्याच्या पात्रातूनच अर्पण केल्यास, विशेषत्वे करून मंगळवारी ते मंगळाच्या होरात सकाळी सूर्योदयाच्या वेळेला सूर्योदय झाल्यापासून 1 ते 1.5 तासाच्या दरम्यान अर्पण केल्यास मंगळ या ग्रहाच्या दोषापासून आपल्याला मुक्तता होताना दिसून येते आणि मंगळ ग्रह अनुकूल होताना दिसून येतो. बुधग्रहासाठी बुधग्रह हा रंगामध्ये हिरव्या रंगाचं प्रतिनिधित्व करतो, तो राजकुमार आहे, स्मरणशक्तीचा आणि बुद्धीचा कारक ग्रह आहे. बुधग्रह जर पत्रिकेत पीडित अवस्थेत असेल तर बुधाचा रंग हिरवा असल्यामुळे बेलपान, शमीपत्र आणि दुर्वा या तिन्ही गोष्टी हिरव्या आहेत. या गोष्टी जर शंकराला पाण्यातून अर्पण केल्यास आपल्याला बुधग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. त्यानंतर गुरुग्रह. गुरुग्रह हा ज्ञानाचा, धर्माचा, संततीचा, कुटुंबाचा, धनाचा कारक ग्रह आहे. गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी चण्याच्या डाळीची पेस्ट तयार केली आणि ती पेस्ट पाण्यामध्ये मिसळून ते पाणी शंकराला व्हायलं अथवा चण्याच्या डाळीची पेस्ट तयार करून ती पेस्ट शिवलिंगाला लिंपल्यास आपल्याला सुवर्णदान केल्याचे फळ प्राप्त होते. कारण चण्याच्या डाळीचा संबंध हा सुवर्णदानाशी आहे. जर चण्याच्या डाळीची पेस्ट तयार करून ती शंकराला अर्पण केल्यास गुरुवारी सकाळी सूर्योदयाच्या समयी 1.25 ते 1.5 तास सूर्योदयाच्या वेळेला गुरुग्रहाचा होरा असतो, त्या होऱ्यामध्ये चण्याच्या डाळीची पेस्ट तयार करून त्याचे लिंपन म्हणजेच ते जर शंकराच्या पिंडीला चण्याच्या डाळीची पेस्ट लिंपली तर गुरुग्रहाचा प्रभाव आपल्याला उत्तम होताना दिसून आणि त्याची अशुभता नष्ट होईल आणि गुरुग्रहामुळे पत्रिकेत जे दोष निर्माण झाले आहेत ते दोष मार्गी लागताना दिसतील. श्री शिवाय नमस्तुभ्यम.